दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
त्र्यंबक तालुक्यातील वेळुंजे फाटा ते खरवळ या मार्गाची अत्यंत खराब झालेली अवस्था आणि रखडलेले रस्ता बांधकाम याला कंटाळून हेदुली, नांदगाव, कोहळी, वरसविहीर, खरवळ गावातील ग्रामस्थांनी रास्ता रोको आंदोलनाची हाक दिली. एक जुलै रोजी सकाळी अकरा वाजता अंबोली फाटा येथे हे आंदोलन होणार असून या संदर्भात जिल्हाधिकारी Nashik यांना अधिकृत निवेदन देण्यात आले. ग्रामस्थांनी स्पष्टपणे नमूद केलंय की रस्त्याच्या निकृष्ट अवस्थेमुळे विद्यार्थ्यांची शाळा चुकते, वाहतूक बंद आहे आणि नागरिकांना जीव मुठीत धरून प्रवास करावा लागतोय. त्यामुळे तात्काळ रस्ता दुरुस्ती आणि पुढील मागण्यांवर कृतीची अपेक्षा आहे. यामधील प्रमुख मागण्या आहेत: वेळुंजे फाटा ते खरवळ रस्त्याची त्वरित दुरुस्ती करावी, त्र्यंबकेश्वर ते खरवळ शालेय बस सेवा सुरू करावी, त्र्यंबकेश्वर ते नांदगाव कोहळी आणि वरसविहीर दरम्यान एस टी बस सेवा चालू करावी. यासोबतच निवेदनाची प्रत पुढील कार्यालयांना देण्यात आली. police निरीक्षक, police स्टेशन त्र्यंबक, तहसील कार्यालय त्र्यंबकेश्वर, पंचायत समिती त्र्यंबकेश्वर, सार्वजनिक बांधकाम विभाग Nashik, प्रधानमंत्री ग्राम सडक योजना कार्यालय Nashik, मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद Nashik. या आंदोलनात सहभागी झालेले गावातील ग्रामस्थ यांनी याबाबत प्रतिक्रिया दिली आहे.
वरसवीर, हेदुली अशा अनेक गावांना जाणारा जोडणारा जो रस्ता आहे त्या संदर्भात जे आम्ही आंदोलन छेडलं होतं त्या आंदोलनाची दखल घेत आज आम्हाला लेखी आश्वासन स्वरूपात ते काम येत्या पंधरा दिवसात गाडी जाण्यायोग्य करून देण्यात येणार आहे असं लेखी आश्वासन आम्हाला दिल्यावरच आम्ही ते आंदोलन मागं घेतलं आहे. परंतु हे काम जर पंधरा दिवसात गाडी जाण्यायोग्य झालं नाही तर याच्या नंतरचं जे आंदोलन राहील ते अधिक तीव्र राहील, याची देखील दख याची देखील दखल घ्यायची आहे. धन्यवाद.
ग्रामस्थांच्या या आंदोलनाची नोंद घेऊन प्रशासनाने त्वरित पावले उचलावीत, अन्यथा ग्रामस्थ आंदोलन तीव्र करण्याचा इशारा देत आहे, असंही यावेळी सांगण्यात आलंय. प्रभाकर गारे, दक्ष न्यूज, त्र्यंबकेश्वर.